श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. वास्तूनुसार घरात कोणत्या दिशेला काय ठेवावे, कोणत्या दिशेला देवांचे फोटो असावेत, कोणत्या दिशेत झाडे लावावीत, कोणत्या दिशेने दरवाजा असावा, कोणत्या दिशेने स्वयंपाकघर असावे, कोणत्या दिशेला पाय करून झोपावे असे अनेक नियम सांगण्यात आले आहेत. यातलेच काही वास्तुशास्त्राचे झोपायचे नियम आपण पाहणार आहोत. झोपताना या नियमांना लक्षात घेऊन झोपलात तर निरोगी आणि दीर्घायुष्य लाभते. त्यामध्ये नंबर 1, पोटभर जेवण करून लगेच झोपू नका. नंबर 2, झोपण्याच्या 1 तास आधी TV किंवा मोबाईल पाहू नका. नंबर 3, झोपताना मोबाईल किंवा लॅपटॉप जवळ घेऊन झोपू नका. नंबर 4, गोंगाटामध्ये झोपू नका. नंबर 5, झोपताना चहा, कॉफी, दारू अशी पेय पिऊ नका. पुढे जाण्याआधी चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नंबर 6, पालथं चुकूनही झोपू नका. नंबर 7, झोपताना तोंडामध्ये तंबाखू, सुपारी, गुटखा हे ठेवून झोपू नका. नंबर 8, दिवसा जास्त वेळ झोपू नका. रात्री उशिरा झोपू नका. नंबर 9, ओले पाय करून झोपू नका. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. नंबर 10, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते व शिक्षणात प्रगती होते. नंबर 11, पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होतात. नंबर 12, उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्यू भय असते. त्यामुळे उत्तरेकडे डोके करून कधीही झोपू नये. नंबर 13, दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास संपत्ती आणि आयुष्य वाढते. नंबर 14, देवाचे मंदिर आणि स्मशानभूमी येथे कधीही झोपू नये. नंबर 15, झोपलेला व्यक्तीला अचानक उठवू नये. नंबर 16, विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे हे केलेच पाहिजे. नंबर 17, नग्न झोपू नये. नंबर 18, पूर्वेकडे डोके करून कधीही झोपू नये. नंबर 19, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त दरम्यान उठले पाहिजे. नंबर 20, पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये.
नंबर 21, सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटे कधीही झोपू नका. नंबर 22, तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने कधीही झोपू नये. नंबर 23, दिवसा कधीही झोपू नका. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात व आयुष्य कमी होते, त्यामुळे आपण दिवसा झोपणे हे टाळावे. नंबर 24, सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य होतो, त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपू नये. नंबर 25, सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपले पाहिजे. नंबर 26, डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे, त्यामुळे आपण शक्यतो डाव्या कुशीवर झोपावे. नंबर 27, यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दिशेकडे पाय करून झोपू नये, त्यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि मेंदूमधील रक्ताभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते. शिवाय बरेच रोग होऊन मृत्यूचे भय वाढते. नंबर 28, हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून कधीही झोपू नये. नंबर 29, पलंगावर बसून खाणे पिणे हे अशुभ आहे. नंबर 30, झोपताना वाचन करू नये. असं केल्याने नजर दोष निर्माण होतो. अशा प्रकारे या 30 नियमांचे अनुसरण केल्यामुळे निरोगी आणि दीर्घायुष्य लाभते. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.